घरामध्ये सगळ्यांचं आईवरच लक्ष असतं. घरात आई नसली की मुलं बाहेरून आले की आई आई करतात आणि घरातील लेकरांचं सगळी माया प्रेम ही आईवरच असते. परंतु बाप हा स्वतःच्या फॅमिलीसाठी किती झगडत असतो, किती कष्ट करीत असतो आणि आतल्या आत तो किती रडत असतो आणि किती प्रत्येक ठिकाणी मुलांना, घरातल्या पत्नीला पुरवत असतो. तर आज मी एक छोटीशी कविता तयार केली आहे बापावर. तर चला मी म्हणून दाखवते कशी आहे ती कविता. कधी बाप वळण लावत असल्याने वाईट असतो, कधी बाप पैसा नसल्याने वाईट असतो, कधी बाप रागामुळे वाईट असतो. धाकामुळे तर प्रत्येकच बाप वाईट असतो, पण कुठे जर कमी पडला बाप तर बोलणेही ऐकून घेतो. आतल्या आत हा बाप रोज रडत असतो, प्रत्येकाच्या गरजांसाठी रोजच हा बाप वाहत असतो. सर्वांच्या आवडीची किंमत तो बापच चुकवत असतो. मुलांना पायावर उभं करणारा औषध म्हणजे बापाचा राग असतो. रागामागे मुलांचं सुख पाहणारा हतबल बापच असतो. आईसारखा बाप ओळखता येत नसतो, पण घडवण्याचं काम हा बापच करत असतो. बापाला कमी पडण्याची परवानगी नसते, बापाला अडचणी सांगण्याची परवानगी नसते, बापाला थकण्याची पण परवानगी नसते आणि बापाला थांबण्याची पण परवानगी नसते. पण एक दिवस म्हातारा झाला की हाच बाप घरातल्या कोपऱ्यात पडून असतो, नाहीतर अंगणातल्या झाडाखाली एकटाच बसून असतो. हा बाप कोणालाही सहजच ओळखता येत नसतो. तो अश्रूही दिसू देत नसतो, तो मनातलंही बोलत नसतो. म्हणूनच बाप सहसा ओळखता येत नसतो, म्हणूनच बाप सहसा ओळखता येत नसतो. माझी ही बापावरची कविता कशी वाटली ती नक्कीच कमेंटमध्ये सांगा. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका.